जिल्हा परिषदेच्या 125 कोटी रुपयांच्या नियोजनाला विभागीय आयुक्तांकडून ब्रेक लावण्यात आल्यानंतर जिल्हा परिषदेतील वरिष्ठ अधिकारी एका पाठोपाठ एक वैद्यकीय रजेवर गेले आहेत. त्यामुळे नियोजनाच्या मुद्द्यावरील गूढ आणखी वाढले आहे. त्या जिल्हा परिषद सदस्यांच्या तक्रारीवरून विभागीय आयुक्तांनी नियोजनाला ब्रेक लावल्यानंतर मिनी मंत्रालयातील राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष 8 डिसेंबरला होणाऱ्या सुनावणीकडे लागले आहे. जिल्हा परिषदेच्या पदाधिकाऱ्यांकडून 125 कोटी रुपयांचे नियोजन करण्यात आले. मात्र हे नियोजन शासकीय नियमांच्या प्राधान्यक्रमानुसार झाले नसल्याची तक्रार प्रहारचे जिल्हा परिषद सदस्य श्याम मसराम यांनी विभागीय आयुक्तांकडे केली होती. विशेष म्हणजे त्यापूर्वीच राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या स्वाक्षरीचे पत्र सुद्धा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आले होते. सदर प्रकरणादरम्यान प्रशासनाला आपली बाजू मांडण्यासाठी 8 डिसेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली. त्या अनुषंगाने बांधकाम विभागाकडून दिवसरात्र फायली नाचविण्यात येत आहे. या आदेशानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासह बांधकाम विभागातील 3 वरिष्ठ अधिकारी देखील सुट्टीवर गेले आहेत. या 3 अधिकाऱ्यांची सोमवारपर्यंत रुजू होण्याची प्रतीक्षा केली जाणार आहे. मात्र त्यानंतर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याबाबतचा विचार मुख्य कार्यकारी अधिकारी करण्याची दाट शक्यता आहे. ज्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची नियोजनात महत्त्वाची भूमिका आहे ते अधिकारी अचानक रजेवर गेल्याने विविध तर्कवितर्काची जोरदार चर्चा मिनी मंत्रालयात सुरू आहे. 8 डिसेंबरला विभागीय आयुक्तांकडे पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. प्रशासनाकडून माहिती सादर केल्यानंतर नियोजनाचे पुढे काय होणार, आता याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. 125 कोटींच्या नियोजनामध्ये बांधकाम विभागाकडून चूक झाल्याचे पत्र विभागीय आयुक्तांना देण्यात आल्याची माहिती समोर आल्याने प्रशासनाच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.